Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
निश्चितपणाने या तालुक्यातला शेतकरी, कष्टकरी, सामान्य माणूस त्या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहतो, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि निश्चितपणानं जर या सरकारला आजच्याला जाग आली नाही तर उद्या Phaltan येथे जो रास्ता रोको होणार आहे तो अतिशय ताकदीनं आपण त्या ठिकाणी करू. याच्यामध्ये कोणताही राजकीय कोणताही आमच्या मनामध्ये भावना नाही. आमची एकच भावना, या जगाचा जो पोशिंदा आहे शेतकरी, नुसतंच आम्ही म्हणतो, अभिमानाने सांगतो की बाबा माझा बाप हा जगाचा अन्नदाता आहे आणि माझी आई ही जगाची अन्नपूर्णा आहे. परंतु हे फक्त सांगण्यापुरतंच राहिलेलं आहे. खऱ्या अर्थानं माझ्या बापाचं आणि माझ्या आईचं पोट आणि पाठ कधी एक झालं, हाडाची काडं कधी झाली हे आज आम्हाला कळलेलं नाही. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात जर आपण बघितलं, जो शेतीची कामं करतो, जो दुधाच्या व्यवसायाची, जनावरांची कामं करतो, निश्चितपणानं एकाचाही गुडघा नीट राहिलेला नाही, एकाचाही मणका नीट राहिलेला नाही. आणि जर ही परिस्थिती असेल तर निश्चितपणानं तुकडोजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कच्चा माल मातीच्या भावे जो जातोय त्याला भाव देण्याच्या करता सरकारने जागृत होणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणानं आजच्या दिवशी शनिवारी हा प्रश्न सुटण्याच्या करता या सरकारला पांडुरंगाने त्या ठिकाणी शक्ती द्यावी. निश्चितपणानं प्रश्न सुटेल अशी आशा करूया. आणि जर नाही सुटला तर उद्याचा चक्काजाम आंदोलनामध्ये मराठा क्रांती मोर्चा म्हणून आम्ही मंडळी कुठंही पाठीमागं असणार नाही, ही या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. Phaltan तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जे दिव्यांग बांधव बच्चू कडू साहेबांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्याच्या करता या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या पाठीशी मराठा क्रांती मोर्चा Phaltan निश्चितपणानं खंबीरपणे उभा आहे. आणि उद्याही जे जे चांगली कामं या तालुक्यामध्ये असतील त्या ठिकाणी आम्ही सगळेच बांधव त्या ठिकाणी त्या चांगल्या कामाच्या पाठीशी उभा असू, या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.